Girna varta news, सर्वसामान्य जनतेचे हक्काचे व्यासपीठ.
धडगावमध्ये नवजात बालकास सोडून पळणाऱ्या अज्ञातावर गुन्हा. हरणखुरी गावात एका अज्ञात व्यक्तीने सुमारे दीड महिन्याच्या बालकास घराच्या कंपाऊंडमध्ये सोडून पलायन केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. ही घटना सहा ऑगस्ट रोजी अ, रात्री सुमारे साडेदहा वाजता घडली आहे. गावातील सरपंच अर्जुन जोरदार पावरा यांनी दिलेल्या तक्रारीनुसार अज्ञाताने बाळाला संतोष फाडा पावरा यांच्या घराच्या अंगणात ठेवून पळ काढला. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. फिर्यादीत नमूद केल्याप्रमाणे बाळाचा जन्म लपवण्यासाठी हे कृत्य केल्याचा संशय असून धडगाव पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता दोन हजार तेरा कलमच्या त्र्याण्णवनुसार गुन्हा नोंदवला आहे. या प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक राहुल बिलाजी पाटील करीत आहे. गिरणा वार्ता वृत्त संकलन प्रवीण चव्हाण, नंदुरबार.
हम्म.
हा.
अजून कोण आहे केस तारीख? दोघी तिघी जण आहे.
या, आलं. राहू द्या.